वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
अनुराधा अभियांत्रिकीमध्ये अंमली पदार्थ व व्यसन निर्मूलन शिबिर संपन्न. व्यसनापासून दूर रहा आणि इतरांनाही त्यापासून परावृत्त करा. माननीय न्यायाधीश IAYA Khan साहेब, चिखली न्यायालय. व्यसन ही केवळ व्यक्तीची नव्हे तर संपूर्ण समाजाची समस्या आहे. युवक वर्ग हा देशाचा कणा आहे आणि जर या कण्याला व्यसनाचे ओझे बसले तर राष्ट्राच्या विकासाला धोका निर्माण होतो. स्वतः व्यसनापासून दूर राहा आणि इतरांनाही त्यापासून परावृत्त करा. एक जागरूक विद्यार्थी समाजात सकारात्मक बदल घडवू शकतो, असे प्रतिपादन दिवाणी न्यायाधीश क स्तर चिखली माननीय IAYA Khan यांनी केले. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्या निर्देशानुसार तसेच माननीय म.रा.वि.से.प्रा. मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण बुलढाणा यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थांचे सेवन व मद्याचे व्यसन, दुष्परिणाम आणि पुनर्वसन तसेच संबंधित कायदे या विषयावर जनजागृतीपर शिबिराचं आयोजन तालुका विधी सेवा समिती चिखली तथा विधिज्ञ संघ चिखली यांच्या संयुक्त विद्यमाने अनुराधा अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय चिखली येथे मंगळवार दिनांक 28 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी ॲडव्होकेट वृषालीताई बोंद्रे, वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर PU Ingale, महाविद्यालयाचे प्राचार्य AN Nanai, तालुका वकील संघाचे अध्यक्ष SR Sonalkar, ज्येष्ठ विधिज्ञ विजयकुमार कस्तुरे, ॲडव्होकेट जयश्री कुटे, ॲडव्होकेट जुबेर, ॲडव्होकेट चव्हाण, ॲडव्होकेट दिलीप यंगड सर यांची प्रमुख उपस्थिती होती. या जनजागृती शिबिरास विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग, शिक्षकवृंद आणि महाविद्यालयीन कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी न्यायालयीन कर्मचारी तथा अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालय कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शिवशंकर डुकरे, बुलढाणा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.